नमस्कार. आजचा दिनविशेष. दिनांक 4 सप्टेंबर, जागतिक दिन. 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस. 4 सप्टेंबर जागतिक लैंगिक आरोग्य दिन. चला तर मग पाहूया आजच्या घटना, जन्म, मृत्यू यापैकीच आजच्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 4 सप्टेंबर 1882 थॉमस एडिसनने इतिहासातील पहिला व्यावसायिक विद्युत ऊर्जा प्रकल्प सुरू केला. हा दिवस विद्युत युगाची सुरुवात म्हणून ओळखला जातो. 4 सप्टेंबर 1888 जॉर्ज ईस्टमनने कोडॅक फिल्म कॅमेऱ्याचे पेटंट घेतले. 4 सप्टेंबर 1909 लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या स्काउटचा पहिला मेळावा झाला. 4 सप्टेंबर 1937 प्रभासचा संत तुकाराम जगातील 3 सर्वोत्तम चित्रपटांपैकी एक म्हणून निवडला गेला. 4 सप्टेंबर 1972 मार्क स्पिट्स एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत 7 सुवर्णपदके जिंकणारा ॲथलेटिक ठरला. 4 सप्टेंबर 1985 कार्बनचा पहिला फुलरीन रेणू बकमिन्स्टर फुलरीनचा शोध लागला. 4 सप्टेंबर 1998 स्टॅनफोर्ड विद्यापीठातील लॅरी पेज व सर्गेई ब्रिन या दोन विद्यार्थ्यांनी गुगलची स्थापना केली. 4 सप्टेंबर 2001 हेवलेट पॅकर्ड या कंपनीने संगणक क्षेत्रातील कॉम्पॅक कॉर्पोरेशन ही बलाढ्य कंपनी 25 अब्ज डॉलरला विकत घेतली. 4 सप्टेंबर 2011 जगातील सर्वात वेगवान धावपटू उसेन बोल्टच्या नेतृत्वाखाली जमैकाच्या पुरुष रिले संघाने 4x100 metre स्पर्धेत 27.4 सेकंद वेळ नोंदवत नवा विश्वविक्रम प्रस्थापित केला. 4 सप्टेंबर 2013 रघुराम राजन यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे 23वे गव्हर्नर म्हणून पदभार हाती घेतला.
4 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. 4 सप्टेंबर 1221 श्री चक्रधर स्वामी महानुभाव पंथाचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 7 फेब्रुवारी 1274. 4 सप्टेंबर 1885 1825 दादाभाई नौरोजी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक संस्थापक, ब्रिटिश संसदेचे सदस्यत्व मिळवणारे पहिले भारतीय यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 30 जून 1917. 4 सप्टेंबर 1901 विल्यम लियन्स जॅग्वार, जॅग्वार कारचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 फेब्रुवारी 1985. 4 सप्टेंबर 1905 वॉल्टर झाप, मिनॅक्सचे शोधक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 17 जुलै 2003. 4 सप्टेंबर 1913 PN Haksar, प्रशासक व मुत्सद्दी, पंतप्रधानांचे मुख्य सचिव यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 25 नोव्हेंबर 1998. 4 सप्टेंबर 1923 रामकिशोर शुक्ला, भारतीय वकील आणि राजकारणी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 11 डिसेंबर 2003. 4 सप्टेंबर 1937 शंकर सारडा, साहित्यिक व समीक्षक यांचा जन्म. 4 सप्टेंबर 1941 सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांचा जन्म. 4 सप्टेंबर 1952 ऋषी कपूर, अभिनेता यांचा जन्म. 4 सप्टेंबर 1962 किरण मोरे, यष्टीरक्षक यांचा जन्म. 4 सप्टेंबर 1964 आदेश श्रीवास्तव, भारतीय गायक, गीतकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 5 सप्टेंबर 2015. 4 सप्टेंबर 1971 लान्स क्लुसनर, दक्षिण आफ्रिकेचा अष्टपैलू क्रिकेटपटू यांचा जन्म. 4 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 4 सप्टेंबर 1997 डॉक्टर धर्मवीर भारती, हिंदी लेखक, कवी, नाटककार, पत्रकार व धर्मयुग साप्ताहिकाचे 27 वर्षे संपादक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 25 डिसेंबर 1926.
4 सप्टेंबर 2000 मोहम्मद ओमर मुकरी, खळाळून हसवणारे विनोदी कलाकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 जानेवारी 1922. 4 सप्टेंबर 2012 सय्यद मुस्तफा शिराज, भारतीय लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 13 ऑक्टोबर 1930. 4 सप्टेंबर 2012 हांग सुपी, भारतीय गायक, गीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 3 मार्च 1952. 4 सप्टेंबर 2015 विल्फ्रेड डी डिसोझा, भारतीय सर्जन आणि राजकारणी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 एप्रिल 1927. 4 सप्टेंबर 2022 सायरन पोलोंजी मिस्त्री, भारतीय व्यापारी, उद्योगपती यांचे निधन. तर त्यांचा जन्म 4 जुलै 1968. धन्यवाद. आज आपण दिनांक 4 सप्टेंबरच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिले. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओला आत्ताच जॉईन केला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.